नमस्ते मंडळी, कसे आहात? बरं, मी काय म्हणते, बऱ्याचदा आपली ना घाई होते, आपण कुठेतरी बाहेर जातो आणि येऊन आपल्याला घरातलं सर्व आवरायचं असतं, स्वयंपाक असतो, डाळ भात भाजी चपाती एवढं करत बसायचं म्हणजे कधी कधी खूप कंटाळा येतो. मग काय करायचं? तर मी स्वतः काय करते, मी तर बिर्याणी करून टाकते, सगळ्या भाज्या बिज्या सगळं येतं त्यात आणि झटपट होते. कशी ती बघा. आता इथे मला सहा जणांसाठी बिर्याणी करायची आहे, म्हणून मी काय केलं आहे, दोन वाट्या तांदूळ घेतले. तांदूळ बासमतीचे आहेत. बिर्याणीसाठी कधीही लक्षात ठेवा बासमतीच घ्या, कारण कधी कधी घाईत आपण काय म्हणतो, जाऊ दे नाही आहे ना, कोणताही तांदूळ वापरला चालतो, पण ना चव मुळात बिर्याणीच्या ह्याच्यासाठी बासमतीने येते. ठीक आहे. आणि तो मी दहा मिनटं आधी धुवून हे करून ठेवला आहे, भिजत ठेवला आहे, म्हणजे पाणी नाही आहे, निथळून ठेवला आहे भिजत. आणि आता पाणी दुसऱ्या बाजूला मी उकळवून घेतलं आहे त्याच्या दीडपट. आणि आता हा तांदूळ मी त्यात घालणार. ते गरम पाणी उकळलेल्या ह्याच्यात मी तांदूळ घातलेत. आणि आता या तांदळामध्ये मी एक अर्धापेक्षा पण कमी तेजपत्ता घेतला आहे, एक हिरवी वेलची आहे आणि स्टार फुलाचे दोन तीन काय त्याचे म्हणाल पाकळ्या त्या घेतल्यात, अर्धा चमचा जिरं आहे, एक इंच दालचिनी आणि चार पाच लवंग आणि चार पाच काळं मिरी. आता हे सर्व यात घालायचं. एक अर्धी पळी तेल पण घालून घ्यायचं. आणि उकळतानाच त्यात मीठ घालून घ्यायचं. मी एक चमचा मीठ घातलंय. आणि हे सर्व करत असताना एका बाजूला भाज्या मॅरिनेट करायच्या. त्या आधी व्यवस्थित आपण ढवळून घेऊ, म्हणजे तो जो काय आपण जिरं वगैरे घातलं तर याला व्यवस्थित लागलं पाहिजे. आपण काय सुगरण नाही हो, पण काय पटापट करताना ह्या सर्व गोष्टी हे होतात. त्या प्रत्येक वेळेला आपण मास्टर शेफ असलं पाहिजे असं काही नाही आहे. तर मी मॅरिनेशनसाठी पनीर फक्त नाही घेणार आहे, कारण पनीर मऊ असतं आणि ते पटकन हे होईल, तुटेल, म्हणून नाही घेत. आणि तुमच्या आवडीच्या ज्या काय तुमच्याकडे अवेलेबल असतील ना भाज्या त्या घेऊ, नाही तर म्हणाल हिने सांगितलं असं पण कारलं पण घेऊ, तर तसं नका करू. मी बटाटा घेतला आहे, थोडासा फ्लावर घेतला आहे आणि थोडं गाजर घेतलं आहे आणि भिजवलेले सोयाबीन. आता हे सर्व मी एकत्र करणार आणि त्याला मॅरिनेट करणार. आता इथे मॅरिनेशनसाठी मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, एक चमचा दही घेणार आहे, लाल मसाला आहे, हळद आणि मीठ आहे. हे सर्व एकत्र करायचं.
मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. आणि या सर्व भाज्यांना लावायची. सर्व प्रत्येक भाजीला हा मसाला लागला गेला पाहिजे, तर त्याला चव येईल छान. अधेमध्ये भात पण पाहूया, नाही तर तो अति शिजला ना मग त्याची मजा जाईल. चेक करते. येस, एवढा शिजलेला हवा भात. आणि हे पाणी मी काढून घेणार आहे निथळून. इथे भात निवेपर्यंत मी कांदा तळून घेते, जो आपल्याला वरती घालता येईल. इथे माझं तेल गरम झालंय. येस, सर्व नाही झालं तर थोडासा मी फोडणीला पण ठेवणार आहे. कांदा तळताना पण ना त्यात थोडं मीठ टाका, तर तो पटकन तळला जाईल. इथे मी कांदा तीन कांदे घेतलेले मोठ्या साईजचे. आता तुम्ही पाहू शकता कांदा व्यवस्थित तळला गेलाय आणि आता मी काढून घेते आणि वन बाय वन या भाज्या पण तळून घेते. वन बाय वन म्हणजे ज्या मॅरिनेट केल्यात आणि पनीर. आता पनीर तळून घेते. पनीर टाकताना जरा हळू टाका, नाही तर तडकन उडतं. पनीर मस्त खरपूस भाजून झालंय. तर हे पण हे पण काढून घेऊ आणि ज्या भाज्या मॅरिनेट करत ठेवल्यात त्या तळून घेऊ. तुम्ही म्हणाली त्याच त्याच ताटात वापरते, तर काय भांडी शेवटी मलाच घासायची आहेत <laughs> म्हणून तेच ताट वापरते मी.
हां,
लागला चुकून. चुकून. ठीक आहे.
तेथे भाज्या पण मस्तपैकी आपण तळून घ्यायच्या. आता आपल्या भाज्या पण व्यवस्थित तळल्या गेल्यात, त्या काढून घेऊ आणि फोडणी करू. तर यात तेल माझं संपलं म्हणून परत आता एक पळीभर तेल घालतीये. आणि फोडणीसाठी कांदा. जर तुम्ही दही ला वापरलं नसेल ना तर यात फोडणीला टोमॅटो पण टाकू शकता. पण मी ऑलरेडी दही वापरलं आहे त्यामुळे मी टोमॅटो नाही वापरत आहे. कांदा परतत आलाय, आता आलं लसूण टाकलंय मी. इथे बिर्याणीला रंग यायला मी हा काश्मीरी लाल मसाला घेतलाय. हा बिर्याणी मसाला आहे, कोणत्याही कंपनीचा घ्या, तुम्ही घरी बनवलात तरी चालेल. आता माझ्याकडे रेडीमेड होता, मी रेडीमेड वापरतीये.
मिस्टेक.
मगाशी आपण ज्या भाज्या तळून घेतलेल्या त्या सर्व भाज्या यात घालायच्या आहेत, पनीर सोडून. पनीर आपण शेवटी घालणार आहे. हम्म, भाज्या मस्त हे झाल्यात आता. तर हा भात यात टाकून घ्यायचा. मी लेअर नाही लावत बसत आहे कारण तितका वेळ नाही आहे. यात घालून मिक्स करणार.
स्टार्ट.
येस, आपली बिर्याणी जवळजवळ झाली आहे. <clears throat> आता यात पनीर पनीर ॲड करायचं, मस्त पसरवायचं आणि चाटक्रिया कोथिंबीर. येस,
आई, हिला दम नाही देतेस का तू? दम बिर्याणी बनव ना.
आता हिला दम देऊ. ए चुप, हा तू बिर्याणी आहेस लक्षात ठेव. दिला बरं दम.
काय करतेस, काय बोल.
तर काय बोल.
स्टार्ट.
आणि हा तळलेला कांदा. झाली बिर्याणी. बिर्याणी झाली. आता भांडी पण घासायला पाहिजे ना. चला घासा भांडी या. पा बिर्याणी कशी झाली आहे?
मस्त आलं एकदम छान.
मम्मी तुम्हाला कशी वाटली?
छान.